नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असं वाटेल की चेहरा खूप सुजला आहे माझा, तर हे खरंच सुजाले आहे, कारण एवढी तब्येत नाही आहे माझी. हे बघा, हाताला वगैरे पण सुजाली. पण हे कशामुळं झाले, कारण मी डे नाईट काम करते, कंटिन्यू काम चालू आहे माझं. फक्त मी स्वयंपाक करायपुरती मशीनवरून उठते, आंघोळ म्हणजे सकाळच्या पारी आंघोळ, स्वयंपाक आणि संध्याकाळचा स्वयंपाक, बाकी आणि कोणी मध्ये आलं तर चहा पाणी वगैरे, ते पण मुलंच करतात चहा पाणी. पण जर मुलं झोपलेली असली किंवा मुलं काही कंटाळा आला असला मुलांना तर मग मी करते. पण आता सध्या मी फक्त स्वयंपाक करते, भांड्याचा पसारा वगैरे सगळा तसाच ठेवते, कारण मला ब्लाऊज झाले पाहिजे. तर आणि असे काही कामं असतात की आपल्याला बाहेरचे म्हणजे आपल्याला बघायचे ते कामं पण करायला लागतात, म्हणजे बाहेरचे कामं असतात किंवा मध्ये कोणी कस्टमर येतं जातं, तर दिवसभर जास्त काम होत नाही. मग मी रात्री बसते जास्त, दिवसभर तर बसलेच कंटिन्यू आता लग्नाचे ब्लाऊज असल्यामुळं. आज आहे सोमवार, हे काल 10 तारीख होती आणि आपल्या एक सबस्क्रायबर आहेत, तर ते आल्या होत्या भेटायला. आणि झालं असं की मोबाईल बंद आहे, त्यांनी खूप मेसेज केले, त्यांनी खूप कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळं त्यांना म्हणजे काही रिप्लायच नाही मिळाला. आणि एक वेळा आमचं दोघीचं बोलणं झालं होतं, तेव्हा त्यांनी मला विचारलं होतं की तुम्ही कुठं राहता, काय राहता, पण मी त्या ताईंना बघितलं नव्हतं, कारण DPवरून एवढं काही समजत नाही. आणि व्हॉट्सअपला मेसेज केला होता, नंतर त्यांनी मला कॉल केला होता, आमचं बोलणं झालं आणि त्या तेवढ्याची गोष्ट त्या लक्षात ठेवून त्या शोधत शोधत पत्ता आल्या. आणि दुपारचे 2-2:30 वाजले होते, मी ब्लाऊजच कटिंग करत होते आणि नितीनने दुपारचं जेवण केलं, गोळ्या घेतल्या आणि तो मला म्हणला की मम्मी फॅन पण बंद आहे, तू कटिंग करते तर मी जरा खाली जाऊन येतो. म्हणजे जेवलेलं मी त्याला बोलले की जेवल्यानंतर शतपावली केली पाहिजे, तर म्हणला इथं राऊंड मारण्यापेक्षा मम्मी मी पार्किंगमध्ये जाऊन येतो. म्हटलं ठीक आहे. आणि तो खाली गेला. खाली गेल्यानंतर म्हणजे खाली आमच्या पार्किंगमध्ये बेंच येतं, तर तिथं बसला होता वाटतं तो. आणि त्या ताई आहेत त्या फोर व्हीलरमध्ये आलेल्या, त्यांचे मिस्टर आणि ते, आणि त्यांचा एक मुलगा. नितीनला बघितलं आणि जोरात आवाज दिला की नितीन नितीन. तर नितीन म्हणतो, म्हणजे मला तो सांगत होता, तर मी घाबरलो की माझ्या ओळखीच्या नाही काय नाही आणि मला कशा आवाज देतात, म्हणून म्हणला. मग मी त्यांनी परत आवाज दिला नितीन. तर मग हा बोलला की काय कोण पाहिजे, तर तुम्ही मला कसं ओळखता, तर त्या म्हणल्या आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो आणि खूप इच्छा होती भेटायची, मम्मीचा फोन पण लागत नाही, मेसेज टाकला होता व्हॉट्सअपला पण रिप्लाय पण नाही. माझ्या मिस्टरांना मी आज संडे एकच दिवस आराम असतो, तर ते झोपले होते, मी त्यांना झोपेतून उठवलं आणि बोललं नाही नाही मला त्यांना भेटायचंच आहे, मला त्यांच्याकडे जायचंच आहे, तुम्ही मला घेऊन चला. ते म्हणले फोन लागत नाही काय नाही आणि नाही सापडलं तर नाही नाही, त्या मला फोनवर अशा अशा बोलल्या होत्या, आपण जाऊ. आणि त्या आल्या, नितीनला भेटल्या, त्याच्यामुळं त्यांना खूप आनंद झाला नितीन भेटल्यानंतर. आणि वरती आल्या तर म्हणजे त्या ज्या बोलल्या ना ते शब्द की ते खूप असं भरून आलं.
त्या आपल्याकडे आल्यात तर मला एकदम आनंदाश्रू आलेत, म्हणजे असं बोलतानाच की त्या मला म्हणल्या की तुम्हाला भेटून तुम्हाला काय सांगू ताई, म्हणजे जसं आपण नाही का एक उत्सुकता असते आपल्याला काहीतरी करण्याची, तसं त्यांना भेटण्याची उत्सुकता होती आणि त्या एवढ्या आनंदी झाल्या. वरती आल्याच्या नंतर मी ब्लाऊज कटिंग करत होते आणि नितीन मला म्हणला आपल्याकडं कोण आलंय, तर मी अशी उठले एकदम बघायला कोण आलंय, तर मला म्हणलं बघ ना मम्मी कोण आलंय. आणि मी असं बाहेर डोकलं तर बघितलं तर त्या ताई होत्या, पण मी त्यांना ओळखलं नव्हतं, कधी बघितलं नव्हतं. तर मी म्हणलं या ना, तर म्हटलं कुठून आलात तुम्ही काय, तर मग त्या सांगायला लागल्या की मी व्हिडिओ बघते, तुमचे छान व्हिडिओ असतात, तुमचे व्हिडिओ बघून मला पण खूप इच्छा होते आणि तुम्ही जवळ असतात तर मी ब्लाऊज शिकले असते तुमच्याकडनं, नाहीतर असं करा ना तुम्ही माझ्याकडेच चला, किती बरं होईल ना तुम्ही माझ्याकडे आलात तर. म्हटलं पण ते शक्य नाही ना, नाही मग आम्ही जर जवळ असते राहायला तर मला क्लास करण्याची खूप इच्छा आहे आणि तुमचा जेव्हापासून मी व्हिडिओ बघते ना खूप सोपी पद्धत आहे आणि मला ती खूप आवडते. खूप छान गप्पा मारल्या, म्हणजे एकदम असं वाटलं नाही की मी आपण कधी भेटलोच नाही. आणि एवढ्या त्या आपुलकीने असं एकोणीच्या म्हणजे गळ्यात आल्या आल्या अशा गळ्यात भेटल्या, खूप बरं वाटलं. आणि त्या सारख्या एकच गोष्ट म्हणायच्या की मला तुम्ही भेटलात खूप बरं वाटलंय, मला खूप इच्छा होती, सारखं सारखं तेच बोलायच्या. तर मला पण म्हणजे खूप छान वाटलं, कारण बघा कोणी कोणाला काही देत नाही घेत नाही आणि बेल्यावर सोबत काही येत नाही, तर हे खाली हात आले खाली हातच जायचे. तर फक्त हे आपलं प्रेमाचं नातं आहे, हे फक्त यूट्यूबमुळे तयार झाले. एक मला फॅमिली मिळाली, तुमच्यासारखी एवढी सुंदर फॅमिली मिळाली, जे ते मला जे भेटायला येतात ज्या ताई किंवा नितीनला कुठं बाहेर गेल्यानंतर बोलतात, आम्ही दोघं जर बाहेर गेलो तर आणि मी जर काही कामामध्ये असले तो साईडला उभा राहिलेला असला आणि तेव्हा एकदा धागा घ्यायला पण गेला, तर एका ताईने कमेंट केली की नितीन मला भेटला, नितीन धागा घ्यायला आला होता, तर खूप छान वाटलं भेटून. पण मग ताई तुम्ही घरी यायचं ना, कारण तो बोलला तुम्हाला घरी चला म्हणून, तर यायचं, तुम्हाला कधी वेळ मिळेल तर नक्की या, कारण तुम्हाला आता माहिती झाली मी कुठे राहते ते. आणि बऱ्याच ताई म्हणतात की आम्हाला भेटायचं आहे, तर तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज करून ठेवा, मी तुम्हाला नक्की कॉल करीन, किंवा मग तुम्हाला जमलं तर तुम्ही मला कॉल करा. आता सध्या 1-2 दिवस मोबाईल मी बंद ठेवलाय, आजची 11 तारीख आहे, उद्याची 12, 13 तारखेपर्यंत मोबाईल बंद राहील. आणि असं मी मध्ये मध्ये का बंद करते, तुम्ही म्हणतात की कधी म्हणतात चालू आहे, कधी म्हणतात बंद आहे, पण काय म्हणतात ना प्रत्येकाच्या घरात प्रॉब्लेम चालू असतात, काही ना काही काम असतं, मग त्यावेळेस काय होतं की शक्य नसतं आणि एवढे कॉल येतात की एक फोन उचलेपर्यंत 4-5 कॉल येऊन जातात, असं होतं. मग मला कोणाचं मन दुखवायला नाही आवडत, खरं सांगते मी रिअलमध्ये. त्याच्यामुळं मग मी असं बोलते की मोबाईल बंद ठेवलेला बरा. आणि तसं सांगते पण व्हिडिओमध्ये जे खरं आहे ते, की कधी चालू ठेवते कधी बंद ठेवते. आणि एका ताईने कमेंट केली होती की ताई तुम्ही हेडफोन का नाही वापरत, मी हेडफोन जरी वापरले तरी कंटिन्यू फोन येणार, आणि मला हेडफोन लावायची सवय नाही आहे, मला नाही जमत, कारण मुलांचे हेडफोन आहेत पण मला ते आवडत नाही कानात लावून ठेवायला. आणि मी काय करते, देवाचं काहीतरी गाणे किंवा नामस्मरण असं लावून ठेवते बारीक आवाजात मोबाईलमध्ये आणि मग ब्लाऊज शिवते. तर मग मला असं वाटतं की काम पटकन होतं आपलं, कारण आपलं सगळं आहे ते फक्त समर्थ कृपेनेच चाललंय. तर टेन्शन घेऊ नका. आणि सगळ्यांच्या एका ताईने भरपूर वेळा कमेंट केली, दादा तुम्ही सांगा ना तुमच्या मम्मीला व्हिडिओचा रिप्लाय द्यायला, त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला सांगा ना दादा प्लीज, असं कमेंट केली. तर ताई सध्या लग्नाचे ब्लाऊज असल्यामुळं मला अजिबात वेळ नाही आहे पेपर कटिंग वगैरे हे ते दाखवायला. 1-2 दिवस थांबा, 2-3 दिवस, आणि 2-3 दिवसात हे लग्नाचे ब्लाऊज झाले की मग मी तुमच्यासोबत सगळे व्हिडिओ शेअर करीन. जसा मला वेळ मिळेल तसा एक एक व्हिडिओ मी बनवतेच. बऱ्याच ताईंची कमेंट आहे की फुगाबाई कशी कटिंग करायची, पेपर कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची. बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ब्लाऊज कटिंग स्टिचिंग दाखवा. काही ताईंच्या कमेंट आहेत की ताई पेपर कटिंग कशी करायची. काही ताईंची कमेंट आहे की ताई कटोरी कशी वाढवायची. तर मी सगळे व्हिडिओ इथून मागं पण अपलोड केलेले आहेत, अजून पण इथून पुढं बनवीन, टेन्शन घेऊ नका. ताईंचं बऱ्याच की साधी सिंपल डिझाईन दाखवत जा. तर हो, मी आता एवढे लग्नाचे ब्लाऊज घेतलेत पण डिझाईनचे ब्लाऊज एक पण नाही. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की नितीनची तब्येत बरी नव्हती, कारण त्याची तब्येतच बरी नाही तर तो कसा व्हिडिओ शूट करणार ना. आणि निखिल आहे तर निखिलला नितीन सारखा, आता नितीनला प्रॅक्टिस झाली मोबाईल कसा पकडायचा, कसं जवळ यायचं, कसं लांब जायचं, तर नितीनला व्हिडिओ काढायला जमती. आणि मला पण आता शिकायचं हळूहळू, म्हणजे मला कधी नितीन घरात नसला किंवा कधी नितीनला कंटाळा आला व्हिडिओ बनवायचा तर मला पण स्वतः बनवता आला पाहिजे. त्यासाठी मला नितीन मला म्हणतो की तू शिक. आणि आता निखिल पण बोलला की मी पण प्रयत्न करीन, जेव्हा मम्मी मी घरात असेल तेव्हा मी तुला सपोर्ट करीन. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद त्याच्यामुळं आणि समर्थांच्या कृपेमुळं आता मला म्हणजे छोटा मुलगा पण साथ द्यायला लागलाय व्हिडिओच्या बाबतीत, कारण त्याला लाज वाटायची, तो व्हिडिओ काढत पण नव्हता, व्हिडिओमध्ये इंटरेस्ट पण नव्हता आणि तो येत पण नव्हता व्हिडिओमध्ये. आणि आता तो मला म्हणतो की आता काय नाही मला वाटत, तू बिंदास काढ व्हिडिओ, टेन्शन घेऊ नकोस. म्हणजे प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. आधी नवीन नवीन स्टार्टिंगला जेव्हा आपण चॅनल ओपन करतो त्यावेळेस विरोध असतोच, आणि नंतर हळूहळू जेव्हा सगळ्या गोष्टी समजतात त्याच्यानंतर आपल्याला सपोर्ट असतो. तर आधी विरोध पत्करायचा आणि नंतर मग सपोर्ट मिळतो कोणत्या पण गोष्टीला. तर तसंच तुम्हाला टेलर काम पण शिकायचं तर अगोदर विरोध पण असू शकतो घरातून, पण तुम्ही जर ठरवलं तर तुम्हाला हळूहळू तुम्ही काहीतरी करून दाखवलं, तुम्हाला यायला लागलं तर तुमचे स्वतः मिस्टर, तुमचा भाऊ, तुमचे वडील तुम्हाला सपोर्ट करतील, तुम्हाला मशीन घेऊन देतील. म्हणजे तुम्हाला जे शक्य नाही ती गोष्ट तुमची शक्य होईल. पण तुम्हाला तेवढं ठाम राहायला पाहिजे, तुम्हाला तेवढा विश्वास ठेवला पाहिजे आणि तेवढ्या ताकदीने उभं राहायला पाहिजे, तर सगळ्या गोष्टी सक्सेस होतील. मला हेच सांगायचंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. माझं काही चुकत असलं तर मला ते पण सांगा. म्हणजे एका ताईने कमेंट केली होती, मी भाकरी भाजताना व्हिडिओ टाकला होता, तर त्यांनी कमेंट केली होती की ताई गॅसवरती भाकरी डायरेक्ट भाजीत नका जात जाऊ. तर मी शक्यतो भाकरी जास्त करतच नाही, कधीतरीच करते आणि सकाळच्या पारी खूप घाई असते म्हणून मी त्या दिवशी ती शेकली भाकरी, नाही तर मी शक्यतो तव्यावरच भाकरी शेकते. पण असं 2-3 व्हिडिओमध्ये आहे, अगोदर मी स्टार्टिंगला पण 1-2 व्हिडिओ बनवले होते, त्याच्यामध्ये पण मी भाकरी आम्ही दोघंच आहेत नितीन आणि मी, आणि पटकन गरम गरम एक भाकरी करायची, तर मग तव्यावर कधी होणार, तेवढा वेळ नाहीये, तर मग मी गॅसवर शेकायची. पण thank you ताई तुम्ही सांगितल्याबद्दल, कारण प्रत्येकाचा सल्ला खूप महत्त्वाचा असतो.
मीच लय शहाणी असं नाही म्हणणार, कारण प्रत्येकाकडे काही ना काही ज्ञान असतं आणि आपल्याला मरीपर्यंत ते घेता आलं पाहिजे, मग ते कोणतं का असाना. तर तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद. त्यांनी अशी कमेंट केली होती की ताई गॅसवर डायरेक्ट भाकरी भाजायची नाही, कारण कॅन्सरचा धोका असतो. तर thank you ताई, परत एकदा म्हणते. आणि असंच काही माझं व्हिडिओमध्ये पण चुकत असलं, मी कुठं काही चुकून बोलले असले तर मला क्षमा असावी आणि समजून घ्या किंवा कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते पण सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय.